जर एखादा प्राणी शांत असेल तर त्याला कधीही इतका त्रास देऊ नका की त्याला त्याचे रौद्ररूप दाखवावे लागेल. असं म्हणतात हत्ती अत्यंत शांत प्राणी आहे, पण चिडल्यानंतर त्याच्यापुढे कुणीही टिकू शकत नाही. एका हत्तीला काठीनं मारणं एका व्यक्तीच्या जीवावर बेतलंय. सध्या सोशल मीडियावर व्हायरल झालेल्या व्हिडिओमध्ये एक हत्ती त्याच्या मालकाच्या अत्याचारामुळे इतका अस्वस्थ झाला की त्यानं त्याच्या मालकाला ठार मारले. तुम्हाला हा व्हिडिओ पाहून धक्का पोहोचू शकतो. वास्तविक सोशल मीडियावर व्हायरल होत असलेल्या व्हिडिओमध्ये एक हत्ती एका व्यक्तीला पायाखाली तुडवताना दिसत आहे. पण यामागील कारण जाणून तुम्हालाही आश्चर्य वाटेल. ही हत्ती व्यक्ती हत्तीला लोखंडी रॉडने मारताना दिसत आहे. सुरुवातीला हत्ती पूर्णपणे शांत उभा राहून हे सर्व सहन करत होता, पण शेवटी हत्तीनं आपला धीर गमावला आणि आपल्या मालकाला जोरात ढकलून दिलं. यानंतर हत्तीनं या व्यक्तीला मरेपर्यंत पायाखाली तुडवलं. पायदळी तुडवताना हत्ती त्या व्यक्तीला आपल्या सोंडेत उचलून घेतो आणि त्याला खाली पाडतो. अशा परिस्थितीत आजूबाजूचे लोक त्याला वाचवण्यासाठी येतात, तोपर्यंत ती व्यक्ती मेलेली असते. ही घटना करखाळ इथं झालेली असल्याची माहिती आहे. मरण पावलेली व्यक्ती हत्तीची काळजी घेणारी होती आणि त्याचं वय वर्ष बासष्ट होतं. हा व्हिडिओ ट्विटरवर शेअर करण्यात आला, जो आतापर्यंत हजारो वेळा पाहिला गेलाय आणि अनेकांनी व्हिडिओला लाईक देखील केलाय. अशा परिस्थितीत युजर्स व्हिडिओबाबत त्यांची प्रतिक्रिया देत आहेत. एका युजरने लिहिले, हत्ती हा अतिशय शांत प्राणी आहे, पण तो खूप शक्तिशाली देखील आहे. दुसऱ्या युजरनं लिहिलं, प्राणी हे प्राणी असतात, त्यांच्यावर कधीही विश्वास ठेवू नये. तर दुसऱ्या युजरनं लिहिलं, जंगली प्राणी घरात ठेवले जातात, यापेक्षा मूर्खपणा काय असू शकतो.